नमस्कार. मोठ्या बाई खूपच श्रीकलाशी गोड गोड वागण्याचा प्रयत्न करत असतात आणि म्हणूनच त्या इंदूला नाही नाही ते तिच्यासमोर बडबडत असतात. तेव्हा इंदू मोठ्या बाईंना बोलते, तुम्हाला काय करायचं आहे ते करा, हवं तर मला शाप द्या, शिव्या द्या, पण तिचा तुम्ही विश्वास मात्र जिंका. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी तू काळजीच करू नकोस, आता आजच हुरडा पार्टी आहे आणि आजच नाही ना त्या श्रीकलाला तिच्या तोंडाने सर्व सत्य ओकायला लावलं तर नावाची मोठी बाई नाही मी. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई तुमच्या मनात नक्की काय चालू आहे ते मला कळतच नाही आहे. मोठ्या बाई प्लीज जे काही मनात आहे ते नीट स्पष्टपणे बोलाल का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी सासू मी आहे तुझी, तू नाहीस माझी, त्यामुळे तुला काळजी करायची गरजच नाही. इंद्रायणी तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र इंदूची खूपच चिडचिड झालेली असते आणि ती मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई तुम्हीच विचार करा, आता तुम्हाला नक्की काय करायचं आहे ते करा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, काहीही झालं तरी त्या श्रीकलाला डाऊट मात्र आला नाही पाहिजे. इकडे पप्या, इम्रान सगळ्यांनी मिळून हुरडा पार्टी करण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि त्याची तयारीसुद्धा चालू झालेली असते. मोठ्या बाई स्वतः त्या गोष्टींकडे लक्ष देत असतात. मोठ्या बाई पप्याला म्हणत असतात, पप्या आजची हुरडा पार्टी अगदी व्यवस्थित झाली पाहिजे आणि माझं कामसुद्धा चोख झालं पाहिजे. तेव्हा पप्या बोलतो, म्हणजे? तेव्हा मोठ्या बाई सांकेतिक भाषेमध्ये पप्याला सर्व काही सांगत असतात. तेव्हा पप्या बोलतो, मोठ्या बाई तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? मोठ्या बाई असं जर का केलं आपण आणि कुणाला संशय आला तर? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, तू काळजीच करू नकोस, कुणाला संशय येणार नाही, आता मी सर्व काही व्यवस्थित करेन. तेव्हा लगेच पप्या बोलतो, मोठ्या बाई तुम्ही सांगितलं ना मग तर प्रश्नच मिटला. इकडे सगळेजण रात्रीच्या वेळी हुरडा पार्टी करण्यासाठी बाहेर अंगणात जमा झालेले असतात. सगळेजण खूपच खुश असतात. व्यंकू महाराज म्हणतात, हुरडा पार्टीत जो आनंद आहे ना तो कोणत्याही पार्टीमध्ये नाही. असं सगळ्यांनी मिळून आनंदात या सगळ्या अन्नाचा स्वाद घेणं खरंच मनाला अगदी भावतं. तेव्हा मात्र इंदू बोलते, व्यंकू महाराज मला माहिती आहे तुम्हाला हुरडा पार्टी खूपच आवडते. तेव्हा गोपाळ म्हणतो, मला सुद्धा हुरडा पार्टी खूपच आवडते. तेव्हा अधोक्षज बोलतो, अरे वा, आज तर व्यंकू काका आणि गोपाळ दादाची मतं एक जुळली. तेव्हा लगेच इंदू बोलते, मतं तर जुळणारच ना, शेवटी बाप लेक आहेत ते. तेव्हा व्यंकू महाराज खूपच खुश असतात.
तेवढ्यात तिथे श्रीकला आलेली असते. श्रीकलाला व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला बस, तुझ्या गावाकडे कधी हुरडा पार्टी वगैरे होते की नाही? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, या सर्व गोष्टींमध्ये मला अजिबात रस नाही, खरं तर काय ती हुरडा पार्टी वगैरे करायची. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अगं बाळा एकदा खाऊन तर बघ, तुला नक्की आवडेल. तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना व्यंकू महाराज, ज्या गोष्टीमध्ये तिला रसच नाही त्या गोष्टी तिच्यावरती जबरदस्ती करून तिला खायला लावणं योग्य नाही. तेवढ्यात मोठ्या बाई श्रीकलाजवळ जातात आणि श्रीकलाला म्हणतात, श्रीकला तू अगदी बरोबर बोलतेस, खरं तर या अशा पार्टींमध्ये मला सुद्धा रस नाही, चल मी आपल्यासाठी एक वेगळीच पार्टी अरेंज केली आहे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मोठ्या बाई तुम्हाला सुद्धा याच्यामध्ये इंटरेस्ट नाही? तेवढ्यात व्यंकू महाराज बोलणार, तेवढ्यात इंदू व्यंकू महाराजांना थांबवते. इंदू व्यंकू महाराजांना बोलते, प्लीज व्यंकू महाराज आज तरी तुम्ही शांत बसा. तेव्हा व्यंकू महाराज इंदूकडे बघत बसतात. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, अजिबात नाही, मी तर आपल्यासाठी खूप छान अशी पार्टी अरेंज केले, आपण दोघी जणं तिथे बसून ती पार्टी करूया. तेव्हा श्रीकला बोलते, चालेल. आणि श्रीकला लगेच मोठ्या बाईंसोबत गेलेली असते. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, कमाल आहे खरंच, आज सूर्य नक्की पूर्वेलाच उगवला ना, कारण मोठ्या बाई आणि श्रीकलाची मतं जुळली. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, खरंच कमाल आहे हा मावशी. तेव्हा मात्र त्यांना खूपच आनंद झालेला असतो. इकडे मोठ्या बाई श्रीकलाला पार्टी एन्जॉय करताना म्हणत असतात, ही बघ तुला पाहिजे तशी मी पार्टी अरेंज केले. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, ही खरी पार्टी. त्यावेळेला मोठ्या बाईंनी श्रीकलाच्या हातात दारूचा ग्लास दिलेला असतो आणि श्रीकला म्हणते, मोठ्या बाई तुम्ही हे सर्व? त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, हो, मोठ्या मोठ्या माणसांच्यात बसायचं म्हटल्यावरती या अशा गोष्टी घ्याव्याच लागतात. हे ऐकल्यानंतर श्रीकला बोलते, वा मोठ्या बाई वा, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला, तुमची मतं मात्र आताच्या काळाप्रमाणे आहेत, नाहीतर व्यंकू महाराजांची मतं. आणि श्रीकला दारू पीत असते. इकडे मात्र इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज आज तुमच्या समोर असं काही काळं सत्य येणार आहे, जे काळं सत्य तुम्ही कधीच पाहिलं नाही, पण ते काळं सत्य बघितल्यानंतर मात्र तुम्हाला धक्काच बसेल. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, कसलं काळं सत्य?
तेव्हा लगेच मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, भाऊजी अहो काही नाही, श्रीकला दारू पीत असते. तेवढ्यात मोठ्या बाई श्रीकलाला म्हणतात, श्रीकला अगं तू असं कसं काय वागतेस गं? म्हणजे तू व्यंकट भाऊजींसमोर वेगळी वागतेस आणि माझ्यासमोर वेगळी. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, खरं सांगू का मोठ्या बाई, मला ना त्या व्यंकू महाराजाच्या पाठीपाठी करायला अजिबात आवडत नाही, पण काय करणार, काही काही गोष्टी जर का आपल्याला हव्या असतील तर अशा माणसांच्या पाठीपाठी करावं लागतंच ना, आणि म्हणूनच मला हे करावं लागतंय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे मला समजलं नाही. तेवढ्यात इंदू, व्यंकू महाराज, गोपाळ, शकुंतलाबाई सगळ्यांना घेऊन तिथे पाठी उभी असते. श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई काय करणार, शेवटी नाईलाज, मला तर समजतच नाहीये काय करावं ते, पण आता मात्र मला या गोष्टींचा विचारच करायचा नाही. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, आता सगळं संपलंय आणि हा विषय तर मला वाढवायचाच नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवलात तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला खरं सांगू, मला तुला मदत करायला आवडेल, कारण मला या व्यंकट दिग्रसकर ह्याला संपवायचं आहे आणि त्या इंद्रायणीला सुद्धा मला कायमचं माझ्या घरातून बाहेर हकलायचं आहे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, हो खरंच तुम्हाला असं करायचं आहे मोठ्या बाई? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, हो मला खरंच त्यांना घराबाहेर काढायचं आहे, कायमचं घराबाहेर हाकलायचं आहे, त्याशिवाय माझ्या मनाला शांतता मिळणार नाही. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. व्यंकू महाराज हे सर्व ऐकत असतात. व्यंकू महाराज इंदूला म्हणतात, इंद्रायणी खरंच हे सर्व श्रीकला बोलतीये? तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्हाला काही काही गोष्टी सांगून कळतच नाहीत, त्याला मी काय करणार ना, पण हेच खरं सत्य आहे. व्यंकू महाराज तुम्ही या गोष्टींवरती विश्वास ठेवत जा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, खरंच आज मात्र मी पस्तावलो. तेवढ्यात मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला मग काय माझ्याशी हात मिळवणी करतेस का?
तेव्हा श्रीकला मोठ्या बाईंशी हात मिळवणी करत बोलते, त्या इंद्रायणीला आणि त्या व्यंकट दिग्रसकरला मला संपवायचं आहे. जोपर्यंत मी त्या दोघांनाही संपवत नाही ना तोपर्यंत मी माझ्या वडिलांना न्याय मिळवून देऊ शकत नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, वडील? अगं तुझ्या वडिलांचं काय वाकडं केलंय व्यंकट भाऊजींनी? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काय वाकडं केलंय तुम्हाला तर माहितीच नाहीये मोठ्या बाई, तुम्हाला तर माहिती आहे का माझ्या वडिलांना तर त्यांच्यामुळे या गावातून पळून जावं लागलं. पोलिसांनी खूपच त्यांना मारहाण केली होती. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला अगं काय बोलतीयस तू? तुझे अण्णा तर अगदी व्यवस्थित आहेत आणि ते तर व्यंकट भाऊजींजवळ अगदी मायेनं बोलले. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, कोण अण्णा? तो म्हातारा वगैरे माझा बाप नव्हता, मी पोपटरावची मुलगी आहे. हे ऐकताच मोठ्या बाई, व्यंकू महाराज, गोपाळ, इंदू, अधोक्षज, शकुंतलाबाई यांच्या पायाखालची जमीनच सरकते. व्यंकू महाराज मोठ्यानी बोलतात, पोपटराव. तेव्हा लगेच इंदू व्यंकू महाराजांना थांबवते. तेवढ्यात मोठ्या बाई म्हणतात, तू काय बोलतेस कळतंय? जरा विचार कर, पोपटरावची मुलगी आणि तू? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, हो मी पोपटरावचीच मुलगी आहे आणि म्हणूनच माझ्या वडिलांचा बदला घेण्यासाठी मी इथे आले. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला तुझ्या वडिलांनी सुद्धा मला खूप मदत केली होती. मला सुद्धा आमदार व्हायचं होतं, त्यांनी मला स्वप्न दाखवली होती, पण तुझ्या वडिलांना मध्येच काय झालं आणि त्यांनी माझ्या स्वप्नांचा चकाचूर केला. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मोठ्या बाई खरं सांगायचं तर तेव्हासुद्धा तुम्ही माझ्या वडिलांशी चांगलं वागत नव्हतात. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुला काय माहिती, मी तर तुझ्या वडिलांशीच हातमिळवणी केली होती, मला आमदार व्हायचं होतं म्हणून, पण काही झालं तरी तुझ्या वडिलांना मात्र मुद्दामून काही नाही काहीतरी खुरपट्या करायच्या होत्या आणि त्या त्यांनी माझ्या नकळत केल्या, म्हणून तर मी त्यांची मदत करू शकले नाही, नाहीतर मी त्यांची मदत केलीच असती. हे ऐकल्यानंतर मात्र व्यंकू महाराज हादरतात. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बस झालं आता, आता मात्र व्यंकट दिग्रसकर आणि इंद्रायणी दिग्रसकर कायमचे ढगात गेले की मात्र माझी सगळी स्वप्न साकार होतील. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, खूपच रागाने मोठ्या बाई श्रीकलाला बोलतात, श्रीकला तुझ्या वडिलांचा बदला घेण्यासाठी तू इथे आलीस, पण एकदा तरी तू मला विचारायचंस ना तुझ्या वडिलांच्या बाबतीत नक्की काय झालं होतं, आणि तू माझं घर उद्ध्वस्त करणार, माझ्या सुनेला तू या घरातून बाहेर काढणार, हिंमतच कशी होते तुझी? तेव्हा श्रीकला दारूच्या नशेत असते आणि मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई तुम्ही माझी मस्करी करताय ना? मोठ्या बाई तुम्हीच तर बोललात की तुम्ही माझ्याशी हातमिळवणी केली आहे, मग मला मदत करा ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मदत करते ना मदत. आणि लगेच मोठ्या बाई श्रीकलाच्या सटासट कानाखाली मारतात. तेवढ्यात मात्र श्रीकलाची दारू उतरते. श्रीकला मोठ्याने ओरडते, मोठ्या बाई तुमची हिंमत कशी झाली? तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनींची हिंमत तू अजून पाहिलेस कुठे श्रीकला? वहिनींची हिंमत जर का तू पाहिली असतीस ना तर असं तू वागलीच नसतीस. श्रीकला तू आता जे काही वागलीस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळंच समाप्त झालंय, आता मला या विषयावर अजिबात वाद घालायचा नाही, प्लीज हा वाद इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि हे सर्व इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, म्हणजे मोठ्या बाई तुम्ही ही रचलेली खेळी होती तर मला अडकवण्यासाठी? मोठ्या बाई तुम्ही असं का वागलात? असं वागून तुम्हाला काय मिळालं? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, एक नंबरची खोटारडी आहेस तू श्रीकला. श्रीकला मला या विषयावर वाद नाही घालायचा, प्लीज तुझी ही सर्व नाटकं थांबव, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त झालं, आता हा विषय तर मला वाढवायचाच नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, श्रीकला तुझ्यावरती विश्वास ठेवला होता पण तू मात्र खोटारडी निघालीस का श्रीकला, का असं का वागलीस? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, या सर्व गोष्टींना तुम्ही जबाबदार आहात, तुमच्यामुळे या सर्व गोष्टी अशा घडल्या, नाहीतर हे सर्व असं घडलंच नसतं. खरं सांगायचं तर मला तुमच्या विरोधात काहीच करायचं नव्हतं, पण तुम्ही माझ्या वडिलांशी जे वागलात ना ते चुकीचं होतं. तेव्हा लगेच श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यात जमा आहे आणि मला आता हा विषय नाही वाढवायचा, प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबवा.
आणि या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला खोटारडी निघालीस तू आणि आता मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तुझं थोबाड घे आणि कायमची इथून निघून जा. तेव्हा श्रीकला बोलते, व्यंकट दिग्रसकर, हे घर माझंसुद्धा आहे. तुमच्या मुलाशी मी कायद्याने रितसर लग्न केलंय, त्यामुळे तुम्ही मला या घरातून काय तुमच्या कोणत्याच प्रॉपर्टीमधून असं बाहेर नाही काढू शकत. तेव्हा मात्र गोपाळ बोलतोय, श्रीकला खोटं बोलून तू माझ्याशी लग्न केलंयस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आत्ताच्या आता तू इथून चालती पड श्रीकला. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला मोठ्या बाई श्रीकलाला बोलता, श्रीकला आता मात्र तू संपलीस, आता मात्र तुला या घरात मला बघायचं सुद्धा नाही, तुझं तोंड घे आणि इथून चालती पड. तेव्हा मात्र श्रीकला हादरते, तिला काय करावं तेच कळत नाही. श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, बस झालं, मी सांगितलं ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, ते आमचं आम्ही बघू, आत्ताच्या आता तू इथून निघ. आणि शेवटी इंदू श्रीकलाचा हात धरत तिला फरफटत बाहेर काढत असते. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर हुरडा पार्टीच्या निमित्ताने का होईना पण श्रीकलाचा खेळ खल्लास होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.